गुड इव्हिनिंग सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. <clears throat> चला मित्रांनो, माझा आवाज तुमच्या सगळ्यांपर्यंत प्रॉपर असेल तर मला एकदा कमेंट करा. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग मित्रांनो. चला सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो माझा नमस्कार. पहा, आपण इग्नाइट अकॅडमीचा मित्रांनो आज वन मिलियन म्हणजे दहा लाख सबस्क्रायबरचा टप्पा आज पूर्ण केलेला आहे. ओके, हा सगळा प्रवासाबद्दल मी इग्नाइट अकॅडमीच्या वतीने तुमच्या सगळ्या लोकांचे मित्रांनो आभार मानतो. ओके, तुमचा प्रतिसाद आम्हाला अशाच प्रकारे द्या आणि आपले वन मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे मित्रांनो आपण इग्नाइट अकॅडमीच्या सगळ्या कोर्स बघा टोटल, म्हणजे तुमचा टीईटीचा असो, एमसीक्यू असो किंवा इतर कुठलाही कोर्स तुम्ही घ्यायचा असेल तर पन्नास टक्के डिस्काउंट बघा. कुपन कोड आहे इग्नाइट वन एम, हा कुपन कोड तुम्ही पेमेंट करताना अप्लाय केला तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पन्नास टक्के डिस्काउंट कुठल्याही कोर्सवरती भेटणार आहे. ही ऑफर तुमची फक्त आणि फक्त मित्रांनो ट्वेंटी फोर हवर करता असे. जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही शंभर टक्के घेऊ शकता. ओके, येस, आपली टीईटीची बॅच मित्रांनो पहा चोवीसशे नव्याण्णव फीज, पण तुम्हाला आता फिफ्टी पर्सेंट ऑफ असल्यामुळे तुम्हाला फार कमी फीजमध्ये मित्रांनो बॅच भेटते. सेम ह्या बॅचचे फीचर तुम्हाला सगळ्या लोकांना माहिती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या बॅचमध्ये प्रोड्यूस करतो. ओके, हा एमसीक्यूचा कोर्स पण तुम्हाला मित्रांनो आता पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये अवेलेबल आहे, आपल्या ऑफरमध्ये तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. ओके, येस, ही मोफत टेस्ट सिरीज तुम्हाला आपले पेड टेस्ट सिरीज इग्नाइटची आपली टेलिग्राम सॉरी टेट साठीची आणि ही आपली लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच होती. ओके, इग्नाइटची पुस्तकं तुम्हाला माहिती. ओके, येस, चला तर आजचं लेक्चर मित्रांनो मी तुम्हाला सगळ्या लोकांना आता एक प्रॉमिस करतो, लेक्चर सुरुवात करण्याच्या अगोदर जो विद्यार्थी माझं हे पूर्ण लेक्चर मित्रांनो बघेल, शेवटपर्यंत समजून घेईल, त्या विद्यार्थ्याला येणाऱ्या एक्झाम मध्ये एक हजार आठ टक्के सांगतो मित्रांनो तुमचं सिलेक्शन हे पक्क होणार, लक्षात घ्या. ओके, किती मार्क पडणं अपेक्षित, तुमचे काही डाऊट असेल मला नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवत चला, जेणेकरून मला त्याच्यावरती तुम्हाला काम करता येईल मित्रांनो. ओके, सांगतो मी तुम्हाला क्वेश्चन कसे होते, काय काय होते सगळं. आता लक्षात आहे, दुपारी मी सेशन घेतलं, एक अर्धा तास सेशन घेतलं, त्या अर्ध्या तासामध्ये मला जेवढं आठवलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. आता फर्स्ट शिफ्ट झाली, सेकंड शिफ्ट झाली, अशा दोन्ही तिन्ही शिफ्टचा एक फ्लेवर मी म्हणून तुम्हाला मित्रांनो सांगतोय. मी स्वतः पेपर दिलेला आहे. ओके, त्याच्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांपेक्षा माझ्यावर जास्त विश्वास ठेवावा, कारण की मी एक शिक्षक आहे मित्रांनो आणि मला माहिती आहे की कोणत्या टॉपिकला काय म्हणतात, कोणत्या टॉपिकला काय प्रश्न विचारले गेले होते, काय मी स्वतः दिलेला का मी स्वतः माझे स्वतःचे एक पाच ते दहा मिनिटं वेळ तुम्हाला मित्रांनो माझ्या विद्यार्थ्यांसाठी दिलेला आहे मित्रांनो, की जेणेकरून कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले गेले होते, कसे विचारले गेले, बघा सगळं सांगतो मी तुम्हाला, डायरेक्ट प्रश्न दाखवतो. आता लक्षात तुम्हाला डायरेक्ट प्रश्न करतो. ओके, तुम्ही जे घेतले होते क्वेश्चन तेच आले होते. येस, तुम्हाला सांगतो माझ्या टीचिंगच्या पलीकडे तुम्हाला विचारलं जाऊ शकतच नाही. हा माझा एवढ्या वर्षाचा अनुभव मित्रांनो, एवढे लाखो विद्यार्थी फॉलो करतात, बघतात व्हिडिओ मित्रांनो, त्याचं कारणच ते लक्षात घ्या. ओके, येस, तर आता बघा मी तुम्हाला मित्रांनो सांगतो रिझनिंगचे जे क्वेश्चन होते मित्रांनो, मी टॉपिक काढले घरी शांत थोडंसं मेडिटेशन केलं आणि मग सगळे टॉपिक काढले. हे हे तुमचे मित्रांनो टॉपिक वरती प्रश्न होते बघा. मी दुपारी माझ्याकडे एखाद दोन टॉपिक तुम्हाला सांगायचा राहिला असेल, बट ठीक आहे, हे मात्र टॉपिक तुम्ही सगळ्या लोकांना नोट डाऊन करून घ्या. याच्यावर हे तुम्हाला प्रश्न मित्रांनो दिसून आले होते बघा. लेवल तुम्हाला मी ज्या प्रकारे घेतले आहेत लक्षात घ्या प्रश्न, त्याच प्रकारचे तुम्हाला मित्रांनो बेसिक टू मॉडरेट मध्ये तुम्हाला सगळे प्रश्न जनरली खेळतोय. जास्त तुम्हाला ऍडव्हान्स प्रश्नामध्ये नव्हतं. ओके, सांगतो मला ऍडव्हान्स कुठे होते काय होतं ते पण तुम्हाला मी टप्प्याटप्प्यावरती सांगतो बघा. पहिला वर्ड अरेंजमेंट बघा. आता हा टॉपिकच तुम्हाला बऱ्यापैकी लोकांना माहित नाही की नेमकं वर्ड अरेंजमेंट म्हणजे काय बाबा. ओके, येस, याच्यामध्ये ना अल्फाबेटची मित्रांनो बघा, अल्फाबेट सिरीज बघा, याचे सहा क्वेश्चन माझ्या शिफ्टला होते बघा, पाच क्वेश्चन याचे होते, अल्फाबेटचे सहा होते, अल्फान्यूमेरिकचे दहा क्वेश्चन होते, कोडिंग डिकोडिंगचे पाच क्वेश्चन होते, सिलोचे पाच होते, इनइक्वॅलिटी पाच होते, ब्लड रिलेशनचे सहा होते, तीन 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 तीन, डायरेक्शनचे पाच क्वेश्चन एकाच याच्यावरती बघा, सिटिंग अरेंजमेंट पंधरा होते, याच्यामध्ये सर्क्युलर वाले दोन होते आणि एक लाईन वाला होतं तुमचं. ओके, असे तुमचे तीन याच्यामध्ये विचार होते. पझल तुमचे दोन, आठ लोकांचं फ्लोरिंग वाला पझल तुमचं याच्यामध्ये विचारलं होतं. ऍड्रेसचे क्वेश्चन दहा मिनिमम तुम्हाला विचारले होते, नॉन व्हर्बलच्या पंधरा क्वेश्चन तुम्हाला मित्रांनो बघा, क्रिटिकलचे आठ क्वेश्चन तुम्हाला मित्रांनो की येस, अशा प्रकारे इन जनरल तुमचा मित्रांनो हा रिझनिंगचा पॅटर्न होता पेपरचा. एखाद्या क्वेश्चनचा एखाद्या टॉपिकमध्ये कमी जास्त होऊ शकतं, मात्र हा परफेक्ट पॅटर्न मी मित्रांनो स्वतः काउंट करून तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. मी स्वतः स्क्रीनवरती माझा पाच मिनिटं वेळ त्याच्यामध्ये घातला आणि मी हे सगळं काउंट करून तुमच्यासाठी मित्रांनो आणलेलं आहे. ओके, येस, हा मुद्दा लक्षात घ्या. मॅथ्स मध्ये पण बघा तुम्हाला अप्रॉक्सिमेटली माझ्या शिफ्टला पंचवीस क्वेश्चन होते मित्रांनो बघा, दोन चार पाच प्रश्न इकडे तिकडे होऊ शकतात, वाढू शकतात एखाद्या शिफ्टला वगैरे मित्रांनो, हा मुद्दा लक्षात घ्या. नंबर सिरीजचे बघा सहा क्वेश्चन, सिम्प्लिफिकेशन सहा, एजेसचे दोन होते, ऍव्हरेज दोन, इंटरेस्टचा एक क्वेश्चन होता, ओके, रेशिओ प्रपोर्शनचा एक होता आणि डीआय. आता मला ते नंतर बोबडे सरांसोबत मी डिस्कस केली मित्रांनो, तेव्हा मला सांगितले की तो क्वेश्चन आपण हा डीआय मध्ये कन्वर्ट करत असतो. एक तुमचा असा म्हणजे खूप असा व्हेन डायग्राम सारखा प्रॉब्लेम होता, बोबडे सर तुम्हाला बोलले असेल तर ते त्याच्यावर पाच क्वेश्चन, पण मी हा क्वेश्चन सोडला नाही कारण तो मला त्या वेळेमध्ये नाही मी कम्फर्ट होतो की तो क्वेश्चन सॉल्व्ह नव्हतो करू शकत मी स्वतः मित्रांनो, कारण की त्याला वेळ लागणार होता, तेवढा वेळ माझ्याकडे पेपरसाठी नव्हता. ओके, त्याच्यामुळे मी त्याला म्हणजे त्याला नाव न्यू टॉपिक मित्रांनो तुम्हाला बोबडे सर त्याच्याबद्दल बोलतीलच. ओके, यस, मी त्यांना ते क्वेश्चन वगैरे दाखवले, सांगितले की तुमचा तो पार्ट त्यांनी सांगितला असेल तुम्हाला किंवा हरकत नाही. आणि अदर तीन क्वेश्चन ट्वेंटी फाय क्वेश्चन तुमचे मॅथचे पेपरमध्ये पॅटर्न होतो. ओके, येस, आता सायकोलॉजीचे बघा तीस प्रश्न होते बघा मित्रांनो, खूप साऱ्या मुलांना वाटत नव्हतं एवढे, पण तीस क्वेश्चन तुम्हाला याच्यावरती बघा. इंग्लिशचे पण वीस क्वेश्चन मित्रांनो होते, मराठीचे पण अठरा आणि जीएसचे पण दोन तीन क्वेश्चन मित्रांनो बघा. दोन हजार आठचं तुमचं बघा जे आपलं दोन हजार सॉरी नऊचं तुमचं काय शैक्षणिक धोरण वगैरे ते, आणि चौदा ते काय आपलं सॉरी सात ते चौदा वयोगटातील मुलांचं वगैरे ते, असे एक एक दोन तीन प्रश्न तुमचे बघा जे होते ते त्याच्यावरती ते काय म्हणतो आपण त्याला धोरण वगैरे म्हणतो. ओके, त्याच्यावर तुमचे दोन तीन क्वेश्चन मित्रांनो मला दिसले. ओके, येस, अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो हा इन जनरल तुमचा पेपरचा पॅटर्न होता, लक्षात घ्या. आता असं नाही की जीएसचा अभ्यास करायचा नाही, असं नाही मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, कारण तुम्हाला अपडेट राहावं लागणार आहे. याच्यामध्ये तुमच्या आता एखाद्या शिफ्टला काय बदल होतो किंवा काय होतं असं सांगता येत नाही, पण सध्याचा पॅटर्न तुमचा आयबीपीएसचा अशा प्रकारचा आहे. मात्र मॅथ्स REASONING मध्ये काही बदल होणार नाही, सायकोलॉजी मध्ये पण याच्यामध्ये एक, एक दोन इकडे तिकडे मार्काचा थोडाफार फरक तुमचा होऊ शकतो. ओके, येस, मोफत शिक्षणाचा. ओके, काही इंग्लिशमध्ये होते का जसे नेफ्यू ब्रदर, हा ते नेफ्यू ब्रदर इन लॉ मला पण होतं बघा, ते आलं होतं ते, पण त्याला आता पर्याय नव्हता आपल्याला त्या ठिकाणी. बघा इंग्लिशमध्ये वाचलं मी काही गोष्टी, कारण मला सिलोलिझम मित्रांनो मी मराठीमध्ये घेतलं, मला ना माझे उत्तर चुकत होते, मी इंग्लिशमध्ये गेलो लगेच क्वेश्चन मित्रांनो इंग्लिशमध्ये सॉल्व्ह केल्यावरती, कारण की ते मोबाईल फोन वगैरे कॉल असे असा एक प्रश्न होता, तो मला मराठीमध्ये नव्हता जमत, मग मी त्याला इंग्लिशमध्ये गेलो आणि मी इंग्लिशमधून पटकन माझं सॉल्व्ह झाला, डायग्राम बनवली आणि पाचच्या पाच माझे ते बरोबर पण आले. ओके, सिलोची. Yes, okay, yes. तर आता बघा वर्ड अरेंजमेंट म्हणजे काय तुम्हाला सांगतो मित्रांनो. पहा याच्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न बघा मी घेतले बरं का, हे सगळे प्रश्न मी ऑलरेडी घेतले लक्षात घ्या, पण तुम्हाला एक थोडासा फ्लॅश मिळतो की वर्ड अरेंजमेंट म्हणजे नेमकं काय असतं. ओके, येस, मानसशास्त्राची भाषा कशी होती थोडी काय सिंपल होती बघा, तुम्हाला शेळके सरच्या लेक्चरच्या पलीकडे काही करायची गरज नाही, लक्षात घ्या. टोटल तुम्हाला मित्रांनो बघा सेम त्याच्यामध्ये बघा वर्ड अरेंजमेंट लक्षात घ्या, मी सांगितलं टॉपिकचा बघा हा याच्यामध्ये बघा तुमचा चौथा शब्द, मग मला तिसरा शब्द विचारला होता बाबांनो, माझ्या थर्ड शब्द कोणत्याला असं विचारला बघा, असं असे पाच शब्द होते. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर क्वेश्चन आठवत आहेत बाबा, आता पेपर दिला एवढा मास्तर माणूस आहे बाबांनो, मी त्या गोष्टीसाठीच गेलो होतो, एवढे हजार पाचशे रुपये खर्च करून त्यासाठी गेलो होतो मी, मग मला प्रश्न नाही आठवत तर मग अवघड आहे बाबांनो. ठीक आहे, यंत्राची भाषा होती का? नाही. मला एक बघा कॉम्प्युटरवरती एक प्रश्न होता बघा, मला कॉम्प्युटरवरती एक प्रश्न होता बाबा माझ्या शिफ्टला तुम्हाला सांगतो, एकच होता बघा, एकच होता. त्याच्यामध्ये बघा सॉफ्टवेअर कोणत्या लक्षात घ्या बघा, हा प्रश्न होता माझ्या शिफ्टला बघा, सॉफ्टवेअर बघा, सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये मग सीपीयू तुमचं बघा सीपीयू होतं, कीबोर्ड होतं, माऊस, सॉफ्टवेअर मध्ये ते हार्डवेअर मध्ये मोडतात बघा. येस, तर हा प्रश्न बघा तुम्ही ज्यांनी शिफ्ट वन दिला ना त्यांना आठवत असेल बघा, आठवतं का तुम्हाला तुमचे किती अटेम्प्ट झाले? माझा अटेम्प्ट पण तुम्हाला सांगतो कशा प्रकारे मी अटेम्प्ट केला होता ते पण तुम्हाला सांगतो. ओके, येस, अशा प्रकारे बघा हे याला वर्ड अरेंजमेंट होता. हे प्रश्न तुमचे मित्रांनो बघा येतात बरं का, खूप जास्त प्रश्न याच्यावर पाच क्वेश्चन होते, पाच. हा बघा हा एक दोन, ओके, हा त्याच्यामध्ये हा तीन आहे तुमचा, हा चार, याचे स्क्रीनशॉट सगळ्या लोकांनी घ्या आणि हे सगळे मॅरेथॉन मध्ये मी घेतले बरं का.
हे सगळे क्वेश्चन टोटली मी मॅरेथॉन मध्ये घेतले मित्रांनो, हे तुम्ही सगळ्या लोकांनी नीट पहा. ओके येस, तर याला म्हणतो आपण वर्ड अरेंजमेंट, याला आपण काय म्हणतो वर्ड अरेंजमेंट. ओके, हे तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये पाच क्वेश्चन माझ्या शिफ्टला मित्रांनो विचारले गेले ते पाच, आणि सलग होते बरं का, सलग होते बघा. थर्ड नंबरला कोणता, फोर्थ नंबरला कोणता, थर्ड नंबरला कोणता, फोर्थ नंबरला कोणता, बस. आणि जास्त करून थर्ड नंबरवाले विचारले ते लक्षात. मिक्स ऑर्डर रँकिंगवर होतं अजिबात नाही, एकही प्रश्न ऑर्डर अँड रँकिंगला मित्रांनो विचारला गेला नव्हता, एक सुद्धा नव्हता त्याच्यामध्ये order ranking. Yes okay, sitting arrangement होतं पण ऑर्डर रँकिंगचा प्रॉब्लेम आलेला नव्हता आजच्या शिफ्टला, माझ्या तरी शिफ्टला नव्हता. एखाद्या शिफ्टला आलं असेल तर मी अजून अनालिसिस करून तुम्हाला ते सांगत जाईल, अपडेट देत राहील. ओके येस, तर हा वर्ड अरेंजमेंट हा टॉपिक सगळ्या लोकांनी व्यवस्थित करून जा, कारण की याचे तुम्हाला प्रश्न पेपरमध्ये आहे बघा. मी तुम्हाला बोललो होतो बघा मॅरेथॉन मध्ये सगळ्या गोष्टी घेतल्या मित्रांनो. पहा हा गेलन टी एस या शब्द अक्षरात किती जोड्या बघा शब्दांचे, मी तुम्हाला बोललो होतो की लय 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 वेळा I am P म्हटलं होतं बघा. याची तुम्हाला मित्रांनो बघा हे याला याला हा अल्फाबेट सिरीज मध्ये मोडतात बघा. हे प्रश्न कशामध्ये मोडतात तुमचे, हे हे याला आपण अल्फाबेट सिरीज म्हणतो. कशामध्ये, हे अल्फाबेट सिरीज मध्ये लक्षात घ्या. याला पहिलं वर्ड अरेंजमेंट तुम्हाला दाखवलं अल्फाबेट सिरीज बघा, अल्फाबेट सिरीज सहा क्वेश्चन तर सांगतो त्याच्यामध्ये पण कोणते कोणते पॅटर्न होते लक्षात घ्या. तर बघा अल्फाबेट म्हणजे अशा प्रकारे जोड्यांचा वगैरे, याला अल्फाबेट सिरीज म्हणतो आपण. ठीक आहे, तर हा बघा अशा प्रकारे बघा सर्व डावीकडे उजवीकडे लावले किती त्यांच्या बघा. हा प्रश्न सेम बाबांनो, सेम सेम तुम्हाला हा प्रश्न मित्र पेपरला आला होता, लक्षात घ्या. येस, तर हे हे डोक्यात घ्या, याचा स्क्रीनशॉट वगैरे, हे टोटल क्वेश्चन बघा, हे टोटल क्वेश्चन मी मॅरेथॉन मध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला मित्रांनो समजून सांग. पुढे मागे मेन्शन असेल तर लेफ्ट कडून काउंट करायचं का फक्त मेन्शन त्याच्यामध्ये, मेन्शन त्याच्यामध्ये. ओके येस, तर बघा अशी शृंखला होती, त्याच्यात मला विचारलं होतं की इकडून डावीकडचा सातवा अंक, उजवीकडचा नववा अंक, यांच्या दरम्यान चिन्ह किती, मग एक दोन तीन चार पाच असं बघायचं होतं बघा. सिंपल होतं बघा, हा अल्फा न्यूमेरिक मध्ये अल्फाबेट मध्ये अल्फा न्यूमेरिक मध्ये मोजतो. सेम बघा असा याच्यात पण होता बघा, तुम्हाला अशा प्रकारचा पण एक प्रश्न होता मित्रांनो. ओके येस, या टाईपचा पण होता बघा, याच्यातला वेगळा गट ओळखायला आला होता बघा, म्हणजे चार पाच गट दिले होते त्याच्यातलं ऑड गट कोणता असं विचारलं, मग तो हा एबीसीडी अल्फाबेट मधला आला, मग तुम्हाला ए बी सी लिहायचं होतं, तर मग एम नंतर डी कुठे, डी नंतर कुठे, एच कुठे, तर अशा प्रकारचा एक क्वेश्चन मित्रांनो हा ऑड ऑड याच्यातला वेगळा गट कोणता लक्षात घ्या, वेगळा गट कोणता, याला अल्फाबेट सिरीज म्हणतो आपण, लक्षात घ्या. या टॉपिकचं नाव काय, या टॉपिकचं नाव अल्फाबेट सिरीज, लक्षात घ्या. हा यातील समावेशम हे पण होतं. येस, तुम्हाला तेच सांगतो ना बाळांनो, मी तुम्हाला खोटं बोलणार आहे का बाबांनो? हे सगळं बघा, हे तुम्हाला आलं होतं, हे अल्फाबेट मध्ये मोडतं बघा तुमचं. ओके येस, तर याच्यामध्ये बघा तुम्हाला अजून बघा असे दोन वर्डवाले पण होते मित्रांनो बघा, दोन वर्डवाले पण तुमचे प्रॉब्लेम होते, याच्यातलं पण तुम्हाला विचारला गेला होता. हा पण अल्फाबेट सिरीज मध्ये तुमचा मोडतो मित्रांनो प्रश्न. ओके, अल्फाबेट मध्ये हा मोजतो. मला अल्फा न्यूमेरिक मध्ये बघा असे सहा पाच शब्द होते, त्यांचा डावीकडून किती अपरि बघा पॅटर्न सेम बरं का, अपरिव सेम सेम सेम, फक्त इथं वर्ड चेंज झाले, काही डिफरंट नव्हता, एक टक्क्याचाही त्याच्यामध्ये डिफरंट नव्हता, लक्षात घ्या.
येस, तर हा या ठिकाणी मित्रांनो तुमचा या ठिकाणी हा याच्यावर अल्फान्यूमरिक होती. हा पण बघा तुमचा अशाच प्रकारे अल्फान्यूमरिक होते बघा. याच्यात तो दहा प्रश्न टोटल बघा, दहा दहा. ओके, बाकीचे हे अशा प्रकारे तुमची मित्रांनो याच्यामध्ये. ओके, हा आता सेटिंग अरेंजमेंट तुम्हाला कसं होतं बघा, हा आठ व्यक्ती उत्तरेकडे बघा, असं लाइनिंग वाला आठ लोकांचं होतं बघा, आठ लोकांचं आठ पर्सनचं तुम्हाला लाइनिंग विचारलं होतं. इकडून हा बी होता सेकंड नंबरला, इकडे त्याच्या दरम्यान तुमची एफ होता, यांच्या दरम्यान तीन लोक होते आणि असे आठ लोक डावं उजवं बघायचं होतं बघा. सिंपल होता, असा अवघड बिवघड काही नव्हता. तर हा एक तुम्हाला पाच प्रश्न याच्यावरती विचारले होते, मात्र पाच क्वेश्चन. ओके, आणि सोपा होता. आज खूप हार्ड होत्या डायग्राम, म्हणजे प्लीज त्यावर एक सेशन घ्या. डायग्राम पण दाखवतो, डायग्राम कोणत्या प्रकारचे होते. ओके, तर हा एक तुमचा सेटिंग वरचा होता. दुसरा सेटिंग वर बघा तुम्हाला मित्रांनो सर्क्युलर बघा, इथे पण आठ लोक, इथे पण आठ बघा, आठ लोकांचा होता, इकडे पण आठ लोक बघा, दोन होते, पाच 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 बघा. सेटिंग वर तुमचे पंधरा क्वेश्चन आज आले होते मित्रांनो पेपरला, पंधरा क्वेश्चन तुम्हाला होते बघा. दोन्ही सेटिंग अरेंजमेंट वरचे बघा, एक सर्क्युलर बघा, दोघांचं तोंड आतमध्ये होतं, याचं पण आतमध्ये तोंड बघा, हे पाच पाच आणि हे पाच, असे पंधरा प्रश्न तुमचे सेटिंग अरेंजमेंट होते. आणि बेसिक होते आठ आठ लोकांचे बघा, याच्यात पण आठ क्वेश्चन, आठ लोक, याच्यात पण आठ लोक, याच्यात पण आठ लोक, अशा तुमचा पॅटर्न याच्यामध्ये होता. ओके, येस, आता विधान युक्तिवाद बघ, याच्यामध्ये पण तुम्हाला एक क्वेश्चन विचारला होता. ओके, येस, विधान युक्तिवाद तुमचा प्रश्न होता हा. आता हा बघा कार्यपद्धती, याचे पण तुमचे एक दोन तीन प्रॉब्लेम मित्रांनो याच्यामध्ये विचारले होते. असे ऍक्शन अँड कोर्सेस आपण त्याला म्हणतो. पॅटर्न लक्षात घ्या बघा, मला तुम्हाला पॅटर्न दाखवायची की असा प्रश्न तुमचा मित्रांनो पेपरमध्ये विचारला होता बघा. आता हा गृहीतक, गृहीतकचे पण तुमचे दोन प्रॉब्लेम माझ्या शिफ्टला विचारले होते मित्रांनो. केस हे क्रिटिकल रिडिंग मध्ये आपण मोजतो की येस. तर हा प्रश्न बघा सेम टू सेम बघा, हा क्वेश्चनचा शब्द सुद्धा बदलला, लक्षात घ्या, सेम टू सेम क्वेश्चन पेपरला आला होता बघा, सेम टू सेम. प्रश्नातलं एखादं हे तर बदलावं, पहिलं काहीच बदल बघा, हा हे सेम होतं बघा, म्हणजे हे वाक्य, ट्रेन, डबे वगैरे सगळं सेम, सगळं सेम. मी त्याच्यामुळे सेम टू सेम क्वेश्चन तुमचा मित्रांनो आम्ही घेतला होता आपल्या मॅरेथॉन मध्ये. म्हणजे हा याच्यातलं काय झालं की बाकीचे पण प्रश्न आले तसातला भाग नाही, पण ए टू झेड प्रश्न आलेच. मुद्दा आहे की, की हा डायरेक्ट असाच असाला कॉपी पेस्ट केला. ठीक आहे, सो तुम्हाला हे मुद्दा याच्यामध्ये लक्षात घ्यायचं मित्रांनो. ओके, आता याच्यामध्ये बघा तुम्हाला पुन्हा मी पझल सांगितलं बघा, पझल पझल तुमचे दोन होते मित्रांनो मला आलेले. ओके, एक होतं बघा तुमचं वारनुसार मित्रांनो, ओके, नाटकांचं होतं बघा सोम सोमवारपासून तुमचं रविवारपर्यंत, ते एक होतं तुमचं. त्याच्यानंतर बघा एक फ्लोरिंग वाला होतं बघा मला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ आठ फ्लोरचं एक पझल विचारलं होतं मला, फ्लोरिंग वाला पझल विचारलं होतं. मी तुम्हाला बोललो होतं मॅरेथॉन मध्ये वारंवार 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 एक शब्द बोललो तुम्हाला की अरे पोरांनो फ्लोरिंग करा, फ्लोरिंग करा, फ्लोरिंग वाला करा. आठ लोकांचं फ्लोरिंग विचारलं होतं, लक्षात घ्या पझल. आणि तुम्हाला बघा मी हे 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 बघा असे वारांचे बघा रविवारपासून सोमवार हे सगळे प्रश्न बघा हे सेम टू सेम आले ते प्रश्न.
सेम टू सेम, सोमवारी कोणतं, मंगळवारी कोणतं, बुधवारी कोणतं, सेम टू सेम हे आलं होतं, लक्षात घ्या. हा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो. आता कोडिंग डिकोडिंग बघा, माझ्याकडे हा क्वेश्चन तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो, पाच क्वेश्चन बघा. म्हणजे एक्झामचं कोडिंग काय, डिफिकल्टचं कोडिंग काय, इझीचं कोडिंग काय, हे ऍट the rate साठी काय असणार, असे तुमचे एक दोन तीन चार पाच असे तुमचे पाच क्वेश्चन एका सब क्वेश्चन वरती मित्रांनो पेपरला विचारले का बघा. मार्क फॉर रिव्हाइव केले तर त्याचं मार्क काउंट होतात का, तर नाही, तुम्हाला ते टिक करावं लागतं तेव्हा त्याचे मार्क तुम्हाला भेटणार. ओके येस. अरे यार मग लय सोपं होतं म्हणायचं आज, तर मग सांगतो काय तुम्हाला, ठीक आहे. तर बघा हा हे पाच क्वेश्चन लक्षात घे, पाच हे पाच क्वेश्चन तुमची इनइक्वॅलिटीचे आले होते पेपरला आज. ओके, याच्यामध्ये कोणतं मोठं कोणतं लहान वगैरे बघा काय नाही, चिल्लर प्रश्न होता बघा मित्रांनो. अल्फाबेटिक सिरीज मधला हा प्रश्न मागून पुढे मोडले असतात किती वेळ क्लिअर करून द्या त्याला. आता बाबा सेशन बघून घेऊन तुझा क्लिअर करून बाबा, ठीक आहे. त्याच्या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर केल्या काही विषय त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर याचे तुम्हाला पाच प्रश्न होते मित्रांनो. ओके येस, याचे पण तुम्हाला पाच, याला म्हणतो आपण सिलो, सिलो याचे पाच. याच्यामध्ये बघा काही वाले सम सम काही शब्द प्रयोगवाले बघा असे काही वाले खूप. आणि याच्यातनं हे काय होतं माहितीये का, हे सिलोले जमला ना बाळांनो, त्यांनी मराठीमधले शब्द थोडे कठीण टाकले बघा, ते ते ना समजायला डायग्राम करायला थोडे कठीण जातं आपल्याला बघा अर्थ लावायला. तर मग मी थोडं इंग्लिशमध्ये गेलो होतो, इंग्लिशमध्ये हा क्वेश्चन जरा मला कम्फर्ट वाटला. मी तुम्हाला सजेस्ट केले की जर तुम्ही कन्फ्युज झाला अशा याच्यामध्ये तर इंग्लिशमध्ये वाचून घ्या. आणि क्वेश्चन तुम्हाला दोन लँग्वेजमध्ये लक्षात घ्या, क्वेश्चन तुम्हाला दोन लँग्वेजमध्ये, तुम्ही इंग्लिशमध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहे आणि मराठीमध्ये पण, अशा दोन लँग्वेजमध्ये तुम्हाला प्रश्न अवेलेबल आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काही लोड घ्यायचं कारण नाही याच्यामध्ये, ठीक आहे. येस, हा म्हणजे डिपेंड करतो तुम्हाला जी लँग्वेज कम्फर्ट आहे त्या लँग्वेज तुम्ही बघू शकता प्रश्न. ओके येस, तर असा बघा हा काही वाला पॅटर्न तुम्हाला सांगितलं, हा काही वाला पॅटर्न मुद्दाम या ठिकाणी तुम्हाला मी क्वेश्चन सांगितले, हे सगळे क्वेश्चन टोटल मी तुम्हाला मॅरेथॉन मध्ये घेतले मित्रांनो. ओके येस, तर हा मुद्दा जरा सगळ्या लोकांनी लक्षात घ्यायचा. ओके येस, बघा फ्लोरिंग वाला पझल बघा तुम्हाला बोललो होतो मी, माझ्याकडे फक्त सात सात लोकांचा आता माझ्याकडे क्वेश्चन नव्हता सांगायला तुम्हाला, पण आठ लोकांचं विचारलं होतं बघा. याच्या मागे दोन लोक, त्याच्या मागे याच्या अगोदर दोन, मग ईच्या नंतर दोन, असे पाच क्वेश्चन याचे बघा फ्लोरिंग वाला. मी तुम्हाला बोललो हे पझल तुमचं फ्लोरिंग वाला असं विचारलं बघा. ऍड्रेसचे तुम्हाला मित्रांनो बघा दहा क्वेश्चन बघा, दहा दहा, पण ही सिक्वेन्स नुसार नव्हते बरं का. म्हणजे हा एक एक दोन नंबरला, एक पाच नंबरला, दहा नंबरला, बारा नंबरला, पन्नास नंबरला, शंभर नंबरला, एकशे बावन्न नंबरला, असे तुमचे दहा क्वेश्चन मध्ये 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 ऍड्रेसचे होते बघा. पण ऍड्रेसचे क्वेश्चन तुमचे मित्रांनो लक्षात घ्या, हे जरी होते इझी होते, पण एक लक्षात घ्या हे क्वेश्चन तुमचा टाइम घेऊन जातं बरं का, टाइम घेऊन जातं लक्षात घ्या. म्हणजे याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगतो बघा, जी तुमच्याकडे कोर पेज आहे बघा, हे कोर पेज याच्यामध्ये आपण काय असतं बघा, मी लगेच आता इथं बघा एकतीस तेरा आहे तर मला माहिती की तेरा तेरा येऊ शकत नाही, इथं तेरा तेरा बघा, हे दोन पर्याय मी लगेच उडवतो, लगेच उडवतो बघा. म्हणजे मला हे इथं स्क्रीनवर काय सोपं जातं, पण तिथे कम्प्युटरवरती मित्रांनो बघा कम्प्युटरवरती मी तुम्हाला ते जमत नाही बघा. मग मी काय केलं होतं बघा, तुम्हाला टेक्निक सांगतो बघा, एक दोन तीन चार लिहून घ्यायचो. मला माहिती आहे की चार जमू शकत नाही, मी असं करायचं बघा. मग दोन येऊ शकत नाही, मग मग एक नाही येऊ शकत, मग मी काय तीन, मग माझं उत्तर तीन आहे बघा, लक्षात घ्या. मी हे नॉन व्हर्बलला पण मी असं केलं होतं बघा, नॉन व्हर्बलला मी अशी टेक्निक वापरायची बघा, इथं चार तीन दोन एक बघा. मग माझं काय असायचं की यार तीन नाही येऊ शकत बरं का डायग्राम, मग एक नाही येऊ शकत, मग मी दोन आणि चार मध्ये डिफरन्स बघायचो की सिक्वेन्स माझा अच्छा दोन मध्ये तर मग चार नाही येऊ शकत, मग दोन ला टिक करायचं बघा. म्हणजे मी माझे ऑप्शन डायरेक्ट कागदावर लिहून घ्यायचो. रफ पेपर देतात का, पेपर स्टार्टिंग होण्याच्या अगोदर तुम्हाला रफ पेपर भेटतो, त्या रफ पेपरवर तुम्ही मित्रांनो तुमचं जे काय असेल पुढचा भाग तो कंटिन्यू करू शकतात, लक्षात घ्या. वन इयर सर उत्तर. ओके, रफ पेपर किती आता ते तुम्हाला आता चार, मला आता चार दिले होते, मी त्यांना म्हटलं मला जास्त लागतात, तर मला त्यांनी पुन्हा एक्स्ट्रा दिले होते, लागले ते भेटतात आणि चार पाच पेपर मध्ये होऊन जाते. एवढे की तुम्ही खूप मोठे पन्नास शंभर एक्झाम्पल काही तुम्हाला प्रत्येकाला पेपर लागत नाही, लक्षात घ्या. काही प्रश्न तुम्ही बाय पाहिल्या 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 एमसीक्यू टेक्निक मध्ये ट्रिक्स टाका सरजी, ऑलरेडी टाकल्या बघा. हा असा हा ऍड्रेसचा प्रकार तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये हे हे प्रॅक्टिस करा बघा. प्रत्येक गोष्ट की सिम्पल आहे बघा. नॉन व्हर्बल मध्ये बघा भरपूर मुलांना प्रॉब्लेम आले बरं का. नॉन व्हर्बल तुम्हाला सांगतो मित्रांनो, प्रॉब्लेम म्हणजे आले कसे तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. आता बघा मला एक अशा प्रकारचं विचारलं होतं माझ्या शिफ्टला, सेम मी तुम्हाला या ठिकाणी दाखवायला आणलंय बघा. हे हे असे माझे बघा पाच सहा होते बघा अशी हे हे वागले बघा अशी याचे पाच सहा होते माझ्या शिफ्टला, पाच ते सहा प्रॉब्लेम मला माझ्या शिफ्टला असे आले होते, लक्षात घ्या. सेम बघा, म्हणजे नेक्स्ट फिगर कोणती सिरीज म्हणतो आपण याला बघा, पाच सहा. मी बघा हे सगळे तुम्हाला एक्झाम्पल साठी बघा हे या प्रकारे आणले, तुम्हाला सगळे दाखवले बघा मी. कधी कधी याच्यामध्ये तुमचे पाच सहा असायचे, एका याच्यामध्ये पाच होते, एका याच्यामध्ये चार होते. तर अशा प्रकारे याच्यात डिफरन्स काय तुमचा बघा. असं पण मला एक आलं होतं बघा, असं असं पण मला एक आलं होतं लक्षात, कम अॅनॉलॉजी आपण त्याला म्हणतो. हा पण मला एक प्रकार पेपरला आला होता आज, लक्षात घ्या, ठीक आहे. तर हे असं पण मला पेपरला आलं होतं मित्रांनो आज पेपरमध्ये केस, हे अशा प्रकारचं पण पेपरला मला आज आलं होतं बघा. हे पण तुम्हाला सांगतो, हे पण मला पेपरला आज आलं होतं केस. तर अशा प्रकारचं हा हे हे पण अशा प्रकारचं पण मला एक पेपरला माझ्या शिफ्टला पेपरला आलं होतं मित्रांनो केस. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा हा इन जनरल माझा हा आजचा पेपर होता. रिझनिंगचे प्रश्न तुम्हाला सांगितले मित्रांनो मी बघा, या प्रकारे प्रश्न पेपरला होते. पण तुम्हाला सांगतो याच्यामध्ये तुमचा टाइम खाणारा बघा, सोपे तुमचे ऍड्रेसचे होते पण टाइम घेतात बघा. तुम्हाला तीस सेकंदामध्ये कन्फ्युज करताय मित्रांनो की नाही होत ते कधी. मी स्वतः पेपर दिलेला बाळांनो, मी ज्या वेळेला माझं टार्गेट होतं बघा, मी स्वतः मी तीस मिनिटामध्ये मित्रांनो माझं टार्गेट होतं की साठ क्वेश्चन माझ्याकडून, पण मी मी पन्नास पंचावन्नच्या स्पीडला खेळायचो फायनल एक्झाम मध्ये का माझ्याकडून. पण मी माझं जो टार्गेट होतं की तीस मिनिटामध्ये साठ क्वेश्चन, तीस मिनिटामध्ये साठ क्वेश्चन, पण मी पण पन्नास पंचावन्न पर्यंत माझी गाडी आली होती, लक्षात घ्या. म्हणजे मी ज्या वेळेला मित्रांनो पाहता मी काय केलं बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, REASONING मध्ये आणि maths मध्ये बघा याच्यातला मी काय केलं, maths मधलं एक किचकट होतं, म्हणजे किचकट होतं म्हणजे त्याला खूप वेळ लागत होता. मग मी ते पाच क्वेश्चनचं एक डायरेक्ट स्किप केलं की नको म्हटलं माझा जास्त वेळ खातोय, तर मी स्किप केलं बघा.
REASONING मध्ये पण बघा जे तुमचे दोन सेटिंग होते ते पटकन उडवले, दोन पझल, एक एक थोडंसं मला वाटत होतं की त्याला खूप जास्त वेळ लागत होता, म्हणजे त्याच्या अटी माझ्या म्हणजे मी बघितलं मला वाटतं की याला दोन तीन एक मिनिटं लागतील, पण तुम्ही त्याला स्किप केलं, मग ते माझं राहूनच गेलं शेवटी तरी पण, मग त्याला मी तुक्के मारले, एक माझं सेटिंग अरेंजमेंटच राहून गेलं सर्क्युलर वाला बघा, कारण की मला त्याला सॉल्व्ह करायलाच वेळ भेटला नाही, मग लक्षात घ्या, तर मग राहून गेलं माझं, ते सुद्धा राहून गेलं, कारण की मग ते सॉल्व्ह केलं असतं मग मला बाकीचा सगळा पेपर तुमचा पुढचा बघायचा होता. ठीक आहे, तर अशा प्रकारे मग याच्यातला पण मी काय केलं, जे तुम मला एक थोडासा तो अननोन डीआय सारखा पॅटर्न होता, तो त्याला वेळ लागत होता चार पाच मिनिटं, एकदम किचकट होतं, एकदम म्हणजे एकदम म्हणजे एकदम किचकट, सिम्पल असतं तर मी त्याला पाच दोन उडवलं असतं, बाकी सगळं मॅथ तर मी एक पाच ते सात मिनिटांमध्ये उडवलं, काही त्याच्यामध्ये असं दम बिम नव्हतं विषय. ओके, रिझनिंगला पण मी तुम्हाला सांगतो बघा, म्हणजे हे एक सोडलं, बाकी तर ऑलमोस्ट व्यवस्थित मी क्लिअर केलं होतं बाबा, काही त्याच्यामध्ये मला अडचण आली. ओके, येस, आणि ऍड्रेसचे व्यवस्थित सोडवले, अल्फान्यूमेरिकचं पण मला फक्त शेवटचे तीन क्वेश्चनला फक्त थोडंसं टाइम नाही पुरला अल्फान्यूमेरिकचे पण, बाकी मग मी व्यवस्थित सगळा पेपर कव्हर केला. अल्फाबेट माझे व्यवस्थित आले, अल्फाबेट सिरीज गेले. ओके, येस, अशा प्रकारे मी तुम्हाला इन जनरल पेपर सांगतो माझा कसा गेला होता. बाकी मी काय काय सोडवते ते पण तुम्हाला सांगतो. पहा मी मित्रांनो पहा व्यवस्थित बघा काय काय व्यवस्थित सॉल्व्ह केलं तुम्हाला सांगतो बघा. हे चांगलं सॉल्व्ह केलं व्यवस्थित बघा, हे व्यवस्थित सॉल्व्ह केलं बघा. याच्यात माझे तीन क्वेश्चन थोडेसे म्हणजे डिप्लोमॅटिक होते, बाकी व्यवस्थित हे व्यवस्थित झालं माझं, हे व्यवस्थित झालं, हे व्यवस्थित बघा, हे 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 सगळं व्यवस्थित सॉल्व्ह केलं बघा. याच्यातले माझे पाच क्वेश्चनला मला नाही वेळ भेटला कारण की तेवढा वेळ नव्हता बघा. हे माझं पूर्ण झालं, ओके, हे पूर्ण झाले. ओके, याच्यातले पण माझे बघा तीन एक चार क्वेश्चन असे होते की ज्याला वेळ लागत होता, मग मी त्याला स्किप केलं, हरकत नाही. मग क्रिटिकल बघा मी पूर्ण उडवलं, व्यवस्थित माझं गेलं. ओके, पण बघा माझा रिजनिंग मध्ये मी स्वतः काय काय राहिलं होतं मला तुम्हाला सांगतो की याच्यातले माझे तीन क्वेश्चन मित्रांनो की नाही त्याला मला वेळ भेटू शकला, पण मी ते तीन क्वेश्चन कारण मी बाकीचा पेपर बघितला होता तर त्याच्यामुळे मला ते तीन क्वेश्चन आहे. याच्यातलं माझं एक बघा हे पाच आणि तीन आठ, ओके आठ, आणि याच्यातले तीन चार आठ आणि ते म्हणजे असे दहा एक दहा एक प्रश्न माझे मित्रांनो रिजनिंग मधला हा पार्ट माझा नाही घड्याळ होता का तर नाही घड्याळ नव्हतं बघा. मी याला स्किप केलं, नंतर मग त्याला मी गोळ्या मारल्या. म्हणजे एक इन जनरल तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी जो दोनशे प्रश्नांचा पेपर होता बघा त्याच्यापैकी एकशे साठ क्वेश्चन जे मित्रांनो बघा मी व्यवस्थितरित्या सॉल्व्ह केले. त्याच्यामध्ये बघा रिझनिंग माझं छान होतं, मॅथमॅटिक्स माझं छान होतं, मानसशास्त्राला मी लॉजिकली वगैरे इंग्लिशला मराठीला लॉजिकली खेळलो, माझे एमसीक्यूच्या ट्रिक्स वगैरे तुम्हाला माहिती त्या वापरल्या, कोणतं येतं कोणतं नाही येत तर त्या गोष्टी अप्लाय करून मी प्रश्न सॉल्व्ह करत होतो. की येस, तर अशा प्रकारे तुमचं मित्रांनो हा पेपर माझा गेलेला आहे. तुम्हाला एक सगळ्या लोकांसाठी मला आनंदाची गोष्ट अशी मित्रांनो की आपला एक वन मिलियन सबस्क्रायबर म्हणजे दहा लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले मित्रांनो. त्यासाठी आपल्या इग्नाइटच्या सगळ्या कोर्सवर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ तुमचा सुरू आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल कुठलाही कोर्स तुम्ही नक्की जॉईन करू शकता. ओके, हा टीईटीचा कोर्स तुमचा, याच्यामध्ये सगळे फीचर तुम्हाला भेटणार आहे. हा एमसीक्यूचा कोर्स तुम्हाला मित्रांनो पन्नास टक्के मध्ये ऑफ आहे. ह्या सगळ्या इग्नाइटच्या टेस्ट सिरीज असेल, तुमचं बॅच असेल, बुक्स असेल बघा, या सगळ्या गोष्टी तुमचा फिफ्टी पर्सेंट ऑफ सध्या सुरू आहे. तुम्हाला मित्रांनो सगळ्या लोकांना इन जनरल पेपर कशा प्रकारे होता त्याचा पूर्ण मिरर रोड मॅप तुम्हाला मी दिलेला आहे मित्रांनो. भविष्यात पण तुमचे बघा पेपर अशाच प्रकारे राहतील, काही थोडाफार बदल डिफरन्स मला आम्हाला वेगवेगळ्या शिफ्टला वाटला तर तुम्हाला आम्ही नक्की शेअर केला, आमची टीम तुम्हाला शेअर करेल. ओके, तुम्हाला सगळ्या विद्यार्थी मित्रांना परीक्षेसाठी मित्रांनो खूप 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 शुभेच्छा. सर्व शेवटी जाताना एकच सांगेल मित्रांनो, तुम्हाला पेपर कसा गेला नक्की आम्हाला आमच्या टीमला नक्की कळवा मित्रांनो. तुमच्या प्रतिसादाची आम्ही सगळेजण वाट बघत आहोत मित्रांनो. ओके, भेटूयात पुढच्या छान अशा नवीन सेशनमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.